नमस्कार मित्रांनो, जसजसे दिवस जवळ येतात तसतसे सर्वांना एक उत्सुकता असते की सर्व नंदींचे पैरे कोणासोबत आहे. मित्रांनो, मी आज तब्बल 10 टॉप नंदींचे पैरे एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तब्बल 10 नंदींचे. मित्रांनो, उद्या उत्तर कराड केसरीचं भव्य असं ओपनचं मोठं मैदान होणार आहे. येथे प्रथम क्रमांकाला 3 लाख आणि द्वितीय क्रमांकाला 2 लाख अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. त्यामुळे सर्व रती मारुती येणार आहेत. त्याच रती मारुतीमधील टॉप 10 नंदींचे पैरे एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणकोणत्या नंदींचे तेच आपली लिस्ट बघूया. टोटल 10 नंदींची नावं एकत्रच घेतो. पिस्टन 2211, मांगडे तात्यांचा सुंदर, हरण्या 622, महबूब मुंबईचा, माणिकराव झरेचा पाखऱ्या, रायफल 8181, कलंबीचा सरपंच, मानगरचा वादल आणि नाशिकचा गुरु. हे तब्बल टॉप 10 नंदींचे पैरे एकाच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला पैरा घेतो माणिकरावचा. तर मित्रांनो, माणिकरावचा पैरा आहे कलंबीचा सरपंच. कलंबीचा सरपंच आणि माणिकराव ही जोडी उद्या 100% पलताना दिसणार आहे. दुसरा पैरा घेतो हरण्या 622चा. तर मित्रांनो, हरण्या 622चा पैरा आहे मानगरचा वादल. मानगरचा वादल आणि हरण्या उद्या 100% पलताना दिसणार आहेत. तिसरा पैरा घेतो पिस्टन 2211चा. तर पिस्टन 2211चा पैरा आहे रायफल 8181. रायफल आणि पिस्टन ही जोडी उद्या पलताना दिसणार आहे. चौथा पैरा घेतो झरेचा पाखऱ्या. तर मित्रांनो, झरेचा पाखऱ्या आणि महबूब मुंबईचा ही जोडी उद्या उत्तर कराड केसरी मैदानात पलताना दिसणार आहे. झरेचा पाखऱ्या आणि महबूब. आणि पाचवा पैरा घेतो मांगडे तात्यांचा सुंदर. मित्रांनो, हा पैरा मी अंदाजित सांगतो. मांगडे तात्यांचा सुंदर आणि नाशिकचा गुरु ही जोडी उद्या उत्तर कराड केसरी मैदानात पलताना दिसणार आहेत. मित्रांनो, असे टोटल 10 नंदींचे पैरे मी 5 जोड्या अशा सांगितलेल्या आहेत. मित्रांनो, ही जर माझी एकच व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.